Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मटर कचोरी अगदी सोप्या पद्धतीने. इथं मी घेतलेले आहेत मटर, हिंग, कोथिंबीर, 5-6 हिरवी मिरची, रवा, कसुरी मेथी, लसूण आणि अद्रक घेतलेले आहे, धने, जीरा आणि बडीशोप मिक्स घेतलेली आहे, ओवा, काळी मिरी, मीठ, आमचूर पावडर आणि तेल घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण मैदा आणि गव्हाच्या पिठामध्ये रवा मिक्स करूयात. मीठ टाकूयात. आणि ओवा टाकून घेऊयात हातावर चोळून आणि तेल टाकूयात मोहन म्हणून. मी इथे मैदा आणि गव्हाचं पीठ अर्ध्या अर्ध्या प्रमाणात घेतलेलं आहे. 1.5 वाटी मैदा आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ. तुम्ही मैदा वापरू शकता किंवा फक्त गव्हाचं पीठ पण वापरू शकता, आपापल्या आवडीनुसार. आता हे आपण हाताने सगळं असं मिक्स करून घेऊयात. तेल पूर्ण पिठाला लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे आपली कचोरी अशी एकदम कुरकुरीत अशी होईल. अशा प्रकारे व्यवस्थित हाताने तेल पूर्ण पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊयात. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत जायचं. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे. मऊ अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जास्त कडक पण ठेवायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि हे 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करूयात. धने टाकलेले आहे मी पॅनमध्ये, काळी मिरी 10-15, जिरा आणि बडीशोप टाकलेली आहे. आता हे आपण स्लो फ्लेमवरती थोडंसं परतून घेऊयात. कच्चेपणा घालवायचा या मसाल्यांचा. मसाले जास्त पण भाजून घ्यायचे नाहीत आपल्याला. हे सगळं आपल्याला मंद आचेवरच करून घ्यायचं आहे. फ्लेम हाय ठेवली तर मसाले सगळे जळून जातील, त्यामुळे अशा प्रकारे आता आपण हे थंड व्हायला ठेवून देऊयात.
आता आपण यामध्ये मटर टाकूयात. आपल्याला मटर पण एकदम स्लो फ्लेमवरती रोस्ट करून घ्यायचे आहेत, मटरचा ओलावा जाईपर्यंत. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक टाकलेला आहे मी. अशा प्रकारे आपल्याला स्लो फ्लेमवरती हे सगळं करून घ्यायचं आहे. हा मसाला पण आपला गार झालेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया जाडसर असा. जास्त बारीक पण वाटायचा नाही. हे बघा, अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. आता आपले हे मटर हे गार झालेले आहेत, ते पण आपण चॉपरमध्ये रफली असे वाटून घ्यायचे आहेत, जास्त बारीक करायचे नाही.
थोडीशी कोथिंबीर टाकूयात.
मटर हे आपल्याला जाडसरच ठेवायचे आहेत, त्यामुळे मी चॉपरमध्ये वाटून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे रफली मी वाटून घेतलेले आहेत मटर. हे सगळे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण यामध्ये जो मसाला वाटलेला आहे तो टाकूया. आमचूर पावडर, मीठ टाकूयात चवीनुसार, कसुरी मेथी टाकूयात हातावरती थोडीशी चोळून, याने छान फ्लेवर येतो. हिंग टाकूयात थोडंसं. तुम्ही बाकी मसाले टाकले तरी चालतील, गरम मसाला वगैरे. आपल्या आवडीनुसार आपण हवे ते मसाले कमी जास्त करू शकतो. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे आणि पीठ पण चांगलं फुललेलं आहे. आता आपण हे याची एक पारी करून घेऊया, थोडंसं पीठ घेऊन.
अशा प्रकारे हाताने आपण अंगठ्याच्या साहाय्याने असं गोल करून त्यामध्ये हे सारण टाकणार आहोत. साईज तुम्ही कमी जास्त लहान मोठी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता कचोरीची. अशा प्रकारे आपण हे बंद करून घेणार आहोत. सारण आतमध्ये टाकून हे अशा प्रकारे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आणि हे आता फोल्ड करायचं आहे. शेवटी पीठ जास्त असेल तर तुम्ही ते काढू शकता, एक्स्ट्रा असेल तर. आता इथे थोडंच आहे त्याच्यामुळे मी काही काढलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे आपली कचोरी तयार झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे मी बाकीच्या पण कचोरी तयार करून घेते. एकदम इझी आहे. अशा प्रकारे माझ्या सगळ्या कचोरी बनवून तयार झालेल्या आहेत. मध्ये मध्ये लहान मोठे आहेत, मुलांनी मदत केलेली आहे. आता इकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपल्याला मीडियम टू स्लो फ्लेमवरती आपल्याला हे कचोरी तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडने 3-4 मिनिटांसाठी कचोरी तळून घ्यायची आहे आलटून पलटून. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशाच सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी. आणि तुमचे काही सजेशन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हे बघा, एकदम छान अशी ब्राऊन आपली कचोरी तळली गेलेली आहे. हाय फ्लेमवर कधीच तळायची नाही कचोरी, कारण आतमध्ये कच्ची राहू शकते त्याच्यामुळे, आणि क्रिस्पी पण होणार नाही हाय फ्लेमवर तळली तर. त्यामुळे थोडा वेळ लागतो कचोरी तळायला. तर अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायची आहे मीडियम टू स्लो फ्लेमवरती. आता आपण हे काढून घेऊयात. आपली छान अशी कचोरी तयार झालेली आहे. आता या प्रकारे मी बाकीच्या पण कचोरी तळून घेते.
नक्की ट्राय करा, खूप इझी रेसिपी आहे. हे बघा, अशा प्रकारे मी बाकीच्या कचोरी पण तळून घेतलेल्या आहेत.
तुम्ही कचोरीचा आवाज ऐकू शकता.
बाहेरनं एकदम क्रिस्पी झालेली आहे आणि तुम्हाला मी कचोरी तोडून पण दाखवते. एकदम छान अशी बाहेरनं क्रिस्पी आणि आतून एकदम अशी मऊ अशी आपली मटर कचोरी झालेली आहे. नक्की ट्राय करा. भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.